नमस्कार मंडळी, the Shubhbol मध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. मी शुभम नागरगोजे आणि आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याच्याबद्दल फार कमी लोकांना माहिती आहे, पण ज्याच्यावर सध्या महाराष्ट्रभर खूप मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू आहे. गेल्या काही महिन्यांपासून मराठा आरक्षणाचा विषय ऐरणीवर आहे आणि यासोबतच एक नाव वारंवार आपल्या कानावर पडतंय, ते म्हणजे हैदराबाद गॅझेट. हे गॅझेट म्हणजे नेमकं काय, मराठा आरक्षणाशी याचा काय संबंध आहे आणि हे खरंच एवढं महत्वाचं का आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण शोधणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला इथे नेहमीच मिळतील. मंडळी, गॅझेट हा शब्द ऐकल्यावर अनेकांना वाटेल की हे काय सरकारी जुनाट पुस्तक असेल, पण या हैदराबाद गॅझेटमध्ये काही अशी माहिती दडलेली आहे जी मराठा समाजाच्या इतिहासावर आणि त्यांच्या सामाजिक स्थानावर नवा प्रकाश टाकू शकते. मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे हे गॅझेट महाराष्ट्रातील प्रत्येक घरात चर्चेचा विषय बनले आहे. हे गॅझेट म्हणजे नेमकं कधी लिहिलं गेलं होतं, कुणी लिहिलं आणि त्यात असं काय आहे ज्यामुळे ते आज एवढं चर्चेत आहे? चला, इतिहासाच्या पानांमध्ये डोकावून याची सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगणार आहे की हे गॅझेट एक नुसता दस्तऐवज नसून मराठा समाजाच्या आरक्षणासाठी एक महत्वाचा आधार कसा बनला आहे. समजून घेऊया सरळ आणि सोप्या भाषेत की गॅझेट म्हणजे नेमकं काय. सगळ्यात आधी आपण गॅझेट म्हणजे काय हे समजून घेऊ. तुम्ही कल्पना करा की आजपासून 100 ते 150 वर्षांपूर्वी जेव्हा इंटरनेट किंवा आधुनिक डेटा सिस्टम नव्हत्या, तेव्हा एखाद्या प्रदेशाची माहिती कशी ठेवली जात असेल? याच कामासाठी गॅझेट तयार केले गेले. गॅझेट म्हणजे एका विशिष्ट प्रदेशाची, जिल्ह्याची किंवा राज्याची भौगोलिक, ऐतिहासिक, सामाजिक आणि आर्थिक माहिती देणारा एक अधिकृत सरकारी दस्तऐवज. यात त्या भागातील लोकसंख्या, जाती, व्यवसाय, चालीरीती, संस्कृती, शेती, उद्योग, शिक्षण अशा अनेक गोष्टींची नोंद असायची. या नोंदींचा वापर ब्रिटिशांच्या काळात प्रशासकीय सोयीसाठी केला जात असे. प्रत्येक महत्वाच्या जिल्ह्यासाठी किंवा संस्थानासाठी अनेक गॅझेट तयार केले गेले. आता या हैदराबाद गॅझेटकडे येऊया. हैदराबाद हे पूर्वी एक मोठं संस्थान होतं, ज्यावर निजामाचं राज्य होतं. या निजामाच्या प्रशासनाखाली मराठवाड्याचा मोठा भाग येत होता, ज्यामध्ये आजचे औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड, परभणी, लातूर आणि हिंगोली या जिल्ह्यांचा समावेश होता.
त्यामुळे निजामांच्या काळात तयार करण्यात आलेलं हे हैदराबाद गॅझेट म्हणजे तत्कालीन हैदराबाद संस्थानातील मराठवाडा आणि आसपासच्या प्रदेशाची एक विस्तृत नोंद आहे. भाग 2 मध्ये पाहूया की मराठा आंदोलनामुळे हैदराबाद गॅझेट कसं चर्चेत आलं आणि त्याचा ह्याच्याशी थेट कसा संबंध आहे. गॅझेट नेमकं कोणत्या काळात तयार झालं तर साधारणपणे 19व्या शतकाच्या उत्तरार्धात आणि 20व्या शतकाच्या सुरुवातीला. पण हे आज अचानक चर्चेत का आलं तर याचं उत्तर सर्वांना माहित आहे, मराठा आरक्षणाचा लढा. मराठा आरक्षणाची मागणी ही मुख्यतः सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपणाच्या आधारावर आहे. मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासलेला आहे हे सिद्ध करण्यासाठी विविध आयोग नेमले गेले, अभ्यास केले गेले. याच अभ्यासात आणि न्यायालयीन प्रक्रियेत हैदराबाद गॅझेट यासारखे ऐतिहासिक दस्तऐवज महत्वाचे पुरावे म्हणून सादर केले जातात. हे गॅझेट तत्कालीन समाजाचं चित्र मांडतं. यात मराठा समाजाची नोंद कशी केली आहे हाच मूळ मुद्दा आहे. काही अभ्यासकांच्या मते या गॅझेटमध्ये मराठा समाजाची नोंद कुणबी अशी केली गेली आहे किंवा त्यांच्या आर्थिक परिस्थितीनुसार त्यांना मागास वर्गात दर्शवले गेले आहे. ही माहिती अत्यंत महत्वाची आहे, कारण स्वातंत्र्योत्तर काळात जेव्हा आरक्षणाचा विषय आला तेव्हा कोणत्या जाती आर्थिक आणि सामाजिक दृष्ट्या मागासलेल्या आहेत हे ठरवण्यासाठी असे ऐतिहासिक दस्तऐवज आधारभूत मानले जातात. आता यामागचं गणित समजून घेऊया. कुणबी समाजाला इतर मागासवर्गीयांमध्ये म्हणजेच ओबीसी आरक्षण आहे. त्यामुळे जर मराठा समाजाचा उल्लेख कुणबी म्हणून सिद्ध झाला तर त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग सुकर होऊ शकतो. या प्रमाणपत्राच्या आधारे मराठा समाजातील व्यक्तींना शिक्षण आणि नोकरीमध्ये ओबीसी आरक्षणाचा लाभ घेता येईल. हे गॅझेटियर नुसतं एक जुनं पुस्तक नाही, तर ते मराठा आरक्षणाच्या लढ्यात एक महत्वाचं हत्यार बनलं आहे. आताच्या मराठा आंदोलनात मनोज जरांगे पाटील यांनी कुणबी नोंदी शोधण्याचा मुद्दा जोरदारपणे मांडला आहे. सरकार सुद्धा या नोंदी शोधण्यासाठी प्रयत्नशील आहे, पण कशा शोधल्या जातात या नोंदी हे पाहूया. येतात जुने महसूल रेकॉर्ड्स, उदाहरणार्थ गाव नकाशे, सातबारा उतारे वगैरे वगैरे. त्याच्यानंतर जुने शैक्षणिक नोंदी म्हणजे शाळांमधील प्रवेश रजिस्टर. त्याच्यानंतर येतं जुने न्यायालयीन दस्तऐवज आणि नंतर जुने कौटुंबिक दस्तऐवज, उदाहरणार्थ वंशावळी. या सगळ्या दस्तऐवजांमध्ये जर मराठा समाजाच्या कुटुंबाची नोंद कुणबी म्हणून आढळली तर त्यांना कुणबी प्रमाणपत्र दिले जात आहे. यासाठी सरकारने जस्टिस शिंदे कमिशन यासारख्या समित्या नेमल्या आहेत, ज्या की हे काम करत आहेत. हे आता जवळपास आपल्याला सर्वांना माहीत झालेलं आहे. पण ॲट the same time या सगळ्या प्रयत्नांमुळे हैदराबाद गॅझेट हे नुसतं एक जुनं पुस्तक न राहता मराठा आरक्षणाच्या लढ्यातला एक ठोस आणि ऐतिहासिक आधार देणारा दस्तऐवज बनला आहे.
जर या गॅझेटच्या आधारे मोठ्या संख्येने मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालं तर त्याचा महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय पटलावर मोठा परिणाम होऊ शकतो. चौथ्या भागामध्ये आपण पाहायचा प्रयत्न करूया की या सगळ्यामध्ये वाद आणि आव्हाने काय आहेत. अर्थात कोणताही मोठा बदल वादाशिवाय होत नाही. हैदराबाद गॅझेटच्या नोंदींवर आधारित आरक्षणाच्या मागणीवर काही प्रश्न आणि आव्हाने देखील आहेत. पहिलं, कायदेशीर आव्हान. काही जण या नोंदींच्या सद्यस्थितीतील प्रासंगिकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. त्यांचे म्हणणे आहे की 19व्या किंवा 20व्या शतकातील नोंदी आजच्या परिस्थितीला लागू होतात का? दुसरं सामाजिक आव्हान असं येतं की मराठा समाजात कुणबी प्रमाणपत्र दिल्यास त्याचा इतर ओबीसी समाजावर काय परिणाम होईल याबाबतही चर्चा सुरू आहे. ओबीसी समाजाकडून या निर्णयाला विरोध होण्याची शक्यता आहे. बरोबर शोधकार्य म्हणजे जुन्या आणि दुर्मिळ दस्तऐवजांमधून कुणबी नोंदी शोधणं हे एक मोठं आव्हान आहेच. अनेक दस्तऐवज जीर्ण झाले आहेत किंवा उपलब्ध नाहीत. हे सर्व कायदेशीर आणि सामाजिक पैलू विचारात घेऊनच सरकार आणि न्यायव्यवस्था पुढील निर्णय घेतील. मंडळी, आता व्हिडिओच्या शेवटच्या टप्प्यात पाहूया निष्कर्ष आणि भविष्याचा वेध. म्हणजे आज आपण मराठा आरक्षणाच्या केंद्रस्थानी असलेल्या हैदराबाद गॅझेटला सरळ आणि सोप्या भाषेत समजून घेण्याचा प्रयत्न केला. हे गॅझेट केवळ एक ऐतिहासिक दस्तऐवज नाही, तर मराठा समाजाच्या सामाजिक आणि राजकीय लढ्याचा एक महत्त्वाचा भाग बनला आहे. यातून हे दिसून येतं की इतिहास केवळ भूतकाळातील सर्व गोष्टी सांगत नाही, तर तो आपल्या वर्तमानाला आणि भविष्यालाही आकार देतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्या मते हैदराबाद गॅझेट मराठा आरक्षणासाठी निर्णायक ठरेल का? आणि या व्हिडिओला तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या महत्त्वाच्या विषयाची माहिती मिळेल. लवकरच भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत the Shubh बोलला पाहत राहा, सुरक्षित राहा आणि माहितीपूर्ण म्हणजे अपडेटेड राहा. जय महाराष्ट्र. धन्यवाद.